मध्य रेल्वेची वाहतूक ही उशिरानं सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अंबरनाथ बदलापूर दरम्यान रेल्वे रुळाला तडे गेलेले आहेत. रेल्वेकडनं तडे गेलेला तुकडा हा बदलण्यात आलाय. मध्य रेल्वेची वाहतूक मात्र त्यामुळेच सुरू आहे, पण ती विलंबानं सुरू असल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती घेऊयात, निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, सकाळच्या सुमारास थंडीमुळे या रेल्वे रुळाला तडा गेला होता. कर्जतकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्यावर रुळाचा एक जो तुकडा आहे त्याला तडा गेल्याचं निदर्शनास आलं होतं आणि त्यामुळे रेल्वे वाहतूक सकाळच्या सुमारास ठप्प झालेली होती. मात्र ही बाब रेल्वे प्रशासनाला कळल्यानंतर युद्ध पातळीवर काम हाती घेत हा जो तुकडा आहे तो बदलण्यात आला आणि त्यानंतर रेल्वे वाहतूक सुरू करण्यात आली. मात्र असं असलं तरी यामुळे जे वेळापत्रक बिघडलेलं होतं ते अजूनही पूर्वपदावर येऊ शकलेलं नाहीये. कर्जतकडे जाणाऱ्या आणि मुंबईकडे येणाऱ्या ज्या दोन्ही रेल्वे गाड्या आहेत त्या काहीशा उशिरानं सध्या सुरू आहे, पीक आवर सुरू आहे आणि त्यामुळे प्रवाशांना देखील याचा कुठेतरी त्रास सहन करावा लागतोय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद. मात्र सध्या आपण बघतोय मध्य रेल्वेची वाहतूक ही सुरू झालेली आहे, मात्र ती अजूनही उशिरानं आहे. थोडंसं वेळापत्रक हे कोलमडलेलंच पाहायला मिळतंय.